नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण साखरेचा चहा बनवणार आहोत आणि आजचा चहा खूपच खास असणार आहे, कारण यामध्ये मी एक स्पेशल इन्ग्रेडियंट टाकणार आहे ज्यामुळे आपला चहा खूपच टेस्टी आणि फक्कड असा होईल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम मी गॅस पेटवते आणि आता आपण यामध्ये एक कप पाणी ओतणार आहोत चहा करण्यासाठी. आणि त्यानंतर यामध्ये दीड कप दूध ओतणार आहोत आपण. आणि अजून अर्धा कप दूध ओतणार आहोत. आपल्याला दोन कप चहा करायचा आहे, तर त्यासाठी आपण एक कप पाणी आणि दीड कप दूध घेतलेलं आहे. आता ह्याला आपण उकळी येऊन दे देऊयात जरा. आता चहाला उकळी आली आहे, तर आता आपण यामध्ये दीड चमचा चहा पावडर घालणार आहोत आणि अजून अर्धा. आणि यामध्ये आप-, आता आपण दोन चमचे साखर घालणार आहोत, दोन ते अडीच, आणि अजून थोडा अर्धा चमचा साखर. आणि आता आपण आल्याचा तुकडा मी घेतलेला आहे हा छोटासा, तर तो आता खिसून घालणार आहोत त्यामध्ये. आलं घे झाले खिसून. आणि आता यामध्ये आपण ही पेरूची पानं घालणार आहोत. मी येथे दोन पेरूची पानं घेतलेली आहेत, तर ही पानं आपण असे छोटे छोटे तुकडे करून घालणार आहोत. पेरूच्या पानामुळे चहा खूप छान होतो, एकदम स्वादिष्ट. आणि पेरूच्या पानामुळे आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाणही कमी होण्यास मदत होते आणि कॅलरीजही कमी होतात. आता हा चमच्याने जरा हलवूया.
आणि असा चहा आता चांगले दोन तीन चार मिनटं उकळून घ्यायचे आहे छानपैकी. हे पहा, आता आपला चहा छान उकळलेला आहे आणि आता यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे. हे छोटा चमचा अर्धा. ही वेलची पावडर नेहमी चहा तयार झाल्यानंतरच टाकायची आहे, कारण आधी टाकली तर ते उकळून उकळून आपण चहा उकळून घेतो आणि मग त्या वेलची पावडरचा वास सगळा निघून जातो. त्यासाठी सगळ्यात शेवटी चहा तयार झाला की मग वेलची पावडर टाकायची आहे. आणि आता हा आपला चहा बघा तयार आहे आणि गॅस मी आता बंद करते. चला तर मग आता आपला चहा तयार आहे, तो आता आपण गाळून घेऊयात. हे बघा, बरोबर दोन कप चहा आपला तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.